त्याचबरोबर आपण पाहतोय वार्ड क्रमांक तीनमध्ये मी सध्या आहे आणि होणाऱ्या फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सचिनदादा देवकते आणि स्नेहाताई जंजाळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अधिकृत उमेदवार आहे. मात्र या भागामधल्या जनतेचे समस्या नेमके काय आहेत हे जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे आणि जनतेशी संवाद साधणार आहोत. मावशी, काय वाटते या भागातले कचऱ्याची गाडी येते का वेळेवर?
नाही येत, चार चार पाच पाच दिवस येत नाही.
पाणी येते का?
पाणी येत नाही आठ आठ दिवस. पाईप फुटले काय फुटले सांगतात असं काही पण.
रोड आहे का व्यवस्थित?
नाही, खड्डे पडलेले आहेत रोडला मग.
खड्डे बर. ट्रॉफिक होते का?
ट्रॉफिक तर आहेच ना, भरपूर होते,
भरपूर होते, गर्दी होती मरणाची.
ट्रॉफिक लय आपल्या या रोडला तर लय गर्दी.
लाईटी वगैरे रोडला आहेत का?
रोडला लाईटी कधी कधी नसती, कधी असती.
मग आता हे सगळ्या गोष्टी सोडवल्या पाहिजे का नाही?
सोडवलं पाहिजे ना.
पाणी वेळेवर आलं पाहिजे, कचऱ्याची गाडी वेळेवर आलं पाहिजे, है ना?
बरोबर आहे. हां,
रोडला लाईटी पण असल्या पाहिजे, रोडचे खड्डे बुजवले पाहिजे, है ना?
बरोबर ना. हां,
मग तुम्हाला माहिती आहे का निवडणूक आहे, है ना?
आहे ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत असलेले उमेदवार सचिनदादा देवकते आणि स्नेहाताई जंजाळ हे आपल्या जनतेची सेवा करण्यासाठी निवडणुकीमध्ये थांबलेत. तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल?
आम्ही आहे ना त्यांच्या पाठीशी राहणारच आहे ना.
कोणाच्या
दादा देवकर आणि स्नेहा जंजाळ. बरं, चांगले आहेत ते, जुने लोक आहे, आम्ही चाळीस वर्षापासून राहतो इथं.
चांगले आहेत का? काम करतील का ते?
आता ते करतील ना, आता निवडून येणार म्हणल्यावर त्यांना करावं पण लागेल ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कसं आहे?
ती पण चांगलीच आहे ना.
त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, निवडणूक आहे आणि सचिनदादा देवकते, स्नेहाताई जंजाळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आहे. या प्रभागातल्या जनतेची समस्या सोडवण्यासाठी, जनतेच्या अडचणीला दूर करण्यासाठी ते निवडणूक लढवत आहे. काय वाटते, दोघं कसे आहेत उमेदवार?
उमेदवार चांगले आहेत आणि काम करणारे आहेत, मनमिळावू आहेत, जनतेचे प्रश्न सोडवतील असं आम्हाला पूर्ण आशा आहे. आमचा आमचा त्यांना पाठिंबा आहे, पूर्ण पाठिंबा आहे.
आशा आहे, पाठिंबा आहे. काय वाटते मग यंदाच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे लोक निवडून येतील जास्त, जास्तीत जास्त.
घड्याळ बाजी मारेल.
घड्याळ बाजीवर अजितदादाचा, अजितदादा पक्षाचे लोक आहेत ना, अजितदादाचा वादा एकच निर्धार, अजितदादा वादा येणार शंभर टक्के.
अजितदादाचा वादा निवडून येणार, सगळे निवडून निवडून आल्यावर काम करतील का उमेदवार?
हो येणार. हां, निवडून त्यांना करावंच लागेल. निवडून आल्यावर त्यांना तर काम करावंच लागेल ना, लागेल शंभर टक्के.
करावंच लागेल. नाही केल्यावर?
नाही केल्यावर जनता त्यांना दाखवल,
अच्छा, नाही केलं तर जनता
त्यांना हिसका दाखवल ना, दाखवणार.
हिसका दाखवल.
मग आता राष्ट्रवादी गुरु बाजी मारल?
मारणार शंभर टक्के.
सचिनदादा देवकते आणि स्नेहा जवंजाळच्या बद्दल काय मत आहे?
नाही, चांगले उमेदवार चांगले आहेत आणि ते जवंजाळ ताईचे ते वडील वारलेले आहेत, त्यामुळे सहानुभूती त्यांच्याबद्दल आहे आणि गरीब कुटुंबातलं ग म्हणजे आहेत उमेदवार. गरीब कुटुंबातून आम्ही त्यांना जवळ तीस वीस तीस वर्षापासून ओळखतो आम्ही चांगलं.
रोडचा प्रश्न मिटला का?
नाही ना, रोडचा प्रश्न नाही मिळणार. रोडला खड्डे लय आहेत.
पाणी,
पाणी येतं चार चार पाच पाच दिवसांनी येतं.
कचऱ्याची गाडीचं काय
कचऱ्याची गाडी चार पाच दिवसांनी येते.
आहे ना?
हां, रोजच्या रोज नाही येत.
मग हे सगळे प्रश्न मिटले पाहिजे का नाही?
मिटले पाहिजेत ना,
मग हे लोकांनी मिटवलं पाहिजे का नाही?
मिटवलं पाहिजे. त्यांचं काम आहे आता ते निवडून आल्यावर त्यांचं कामच आहे.
राष्ट्रवादीचं निवडून आल्यावर आपलं मत कोणाला?
राष्ट्रवादीचं. हो, राष्ट्रवादीला
राष्ट्रवादीला ठाम आहे.
ठाम.
दुसऱ्या कोणाला
नाही
नाही?
नाही,
का बरं असं
काम करणारे लोक आहेत आणि त्यांना पूर्व अनुभव पण आहे, त्यांना बराचसा दिसतो आहे. त्यामुळं त्यांना मत देणं, मत त्यांना आम्ही, आमचा पाठिंबा आहे त्यांना शंभर.
आहेच. नक्कीच आपण पाहतोय वार्ड क्रमांक तीनची जनता म्हणते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शंभर टक्के कामं करणार, नाही केले तर जनता त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही अशी जनता म्हणते आहे. मात्र पुढं चालून काय होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय वार्ड क्रमांक तीनमध्ये राहत असलेली या भागातली जी जनता आहे, जनता यावेळेस आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, काय वाटतंय वार्ड क्रमांक तीनमध्ये रोड वगैरे आहेत का व्यवस्थित?
हा, रोड आहेत व्यवस्थित, फक्त ड्रेनेज, पाणी आणि कचऱ्याची गाडी
येते का कचऱ्याची गाडी?
येते.
येते
हां, आता येते सध्या.
आता सध्या येते. निवडणूक आली म्हणून येते का काय?
नाही नाही, सारखी येते तसं कचऱ्याच्या गाडीचं. फक्त आम्हाला ड्रेनेजची अडचण आहे आणि पे प्यायचं पाणी.
प्यायचं पाणी येतंय का?
हां, आता सध्याला येऊ लागले.
निवडणूक आली म्हणून यायला लागले.
नाही तर येत आहे, पण कसं पंधरा ते पंधरा ते एक एक बाऱ्या येत नाही.
बर, तुम्हाला माहिती आहे आता निवडणूक जवळ आली.
मग काय करायचं, पंधरा दिवस नाही आल्यावर? निवडणूक जवळ आली.
सचिनदादा देवकते आणि स्नेहाताई जवंजाळ हे जनतेची सेवा करण्यासाठी थांबलेले आहेत. उमेदवार योग्य आहेत का ते?
हां, सगळे योग्य आहेत.
योग्य आहेत. काम करतील का ते?
करतील की, न करायला काय झाले?
याच्या आधी पण निवडणुकी झाल्या, निवडून आले लोक, करतोच म्हणले, केले नाहीत. मग
नाही होतं तसं कधी कधी होत असं हे हो, पण करतील ना.
याच्या आधी कोण होतं नगरसेवक?
आता याच्या आधीच ते गणेश आबा ढोरे.
होते.
हां,
कामं केली का त्यांनी?
केलेत की.
काय कामं केलेत?
आता सगळेच कामं चालू आहेत की, असेच आहेत.
कामं काय असे आता?
काही ड्रेनेजचं ह्याचं
कामं झाले का बाकी आहेत?
नाही झालेले आहे तर, पण सारखंच तुमच्यात एवढंच आहे प्रश्न, दुसरं काय?
पण निवडणुकीमध्ये घड्याळ बाजी मारेल का?
तर काय माहिती आता द्या.